नमस्कार मंडळींनो, या व्हिडिओतून मी आज तुम्हाला लग्नाची काय काय तयारी आम्ही ह्या 2-3 आठवड्यात केली ही सगळी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहेत. नवरीच्या काही मैत्रिणी आल्या होत्या, एक दिवस आम्ही त्यांच्यासाठी जी एंट्री घ्यायची ब्रायडल एंट्री, त्याच्यासाठी जी ओढणी तयार करत होतो तिथून आम्ही सुरुवात केली. पत्रिकेचं शूट घेतलं, खूप खूप गोष्टी केल्या, कारण त्या गोष्टी शूट करायला वेळ नव्हता भेटत. जसं जसं भेटेल तसं तसं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळे शूट एकत्र करून हा व्हिडिओ बनवण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ थोडा मोठा राहील कारण 2-4 दिवसाचं शूटिंग होतं याच्यामध्ये. नवरदेवाच्या घरी आम्हाला काहीतरी स्पेशल पत्रिका पाठवायची होती, म्हणून आम्ही हार्डली एकाच तासामध्ये आम्हाला एकच घंटा होता, कारण ताईला भाऊला पत्रिका देण्यासाठी जायचं होतं, म्हणून आम्ही काहीतरी स्पेशल पत्रिका बनवावी म्हणून त्याची तयारी करत होतो. थोडी थोडी थीम त्याच्यामध्ये मी माझ्या पद्धतीने काही ॲड केली, काही नवरीच्या पद्धतीने होती. इथे हा दुसऱ्या ताईचा मुलगा आहे, तो पण मदत करत होता. खूप सारी मंडळी होती इथे मदत करण्यासाठी आणि छानसं एक सेटअप आम्ही तयार केला होता. त्याचा फायनल लुक मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेल. थोडे अक्षदा कलर केले ते, कारण अक्षदा आमच्या करायच्या बाकी होत्या, त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी पोस्ट करणार आहे. अशा पद्धतीची पत्रिका आम्ही तयार केली, ज्याच्यामध्ये एक लग्नाचा छोटासा सेटअप, थोडेसे अक्षदा, हळदी कुंकवाचे करंडे, काही ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये टाकले आणि मंडोळ्या बांधल्या होत्या. त्याच्यानंतर आम्ही सप्तपदीच्या सुपाऱ्या तयार करायचं एक दिवस त्याच्यासाठी घेतला, कारण सप्तपदीचा पण आम्हाला सेटअप तयार करायचा छानसा. त्याचे काही कार्ड्स आम्ही बनवणार आहोत घरीच आणि ह्या अशा पद्धतीने सप्तपदी पण तयार झालेल्या आहेत. त्याच्यानंतर काही आम्ही साड्या पॅकिंग केल्या, कारण आपल्याकडे आहेर हा प्रत्येकाला करायचा असतो, मानपान करायचा असतो प्रत्येकाचा, म्हणून काही आहेराच्या साड्या नवरीबाई, त्यांची मैत्रीण वैष्णवी, मामा मामी, आम्ही दोघंजणं म्हणजे चौघंजणं आम्ही ह्या साड्या पॅकिंग केल्या सगळ्यांनी मिळून. आणि आजचा दिवस तो तिथेच संपला. त्याच्यानंतर संध्याकाळी एक दिवस आम्हाला काम होतं पत्रिकेचं शूट घ्यायचं, त्याचा फायनल व्हिडिओ यायचा बाकी आहे आणि त्याचीसुद्धा आम्ही तयारी एक दिवस इथे केली. नवरीबाईला म्हटलं तुम्ही पण देखील छानशी साडी वगैरे घालून, कारण शूट घ्यायचं होतं तर पूजा पण करायचीच होती. इथे बॉबी म्हणजे भाचा पण इथे प्रणव मदत करत होते सगळ्या गोष्टीला. सुरुवातीला थोडी पूजा वगैरे करून घेतली. त्याचा फायनल शूट चांगलाच झालेला आहे. थोडं बाकी काम आणखीन करायचं, एडिटिंग वगैरे, कारण वेळच भेटत नाही आहे सध्या, खूप कामं मागे लागलीत, म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे की याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीला आम्ही प्रत्येक दिवशी काय काय केलं त्याचं थोडं थोडं मी शूट घेऊन ठेवलं आहे आणि ते माझ्याचकडे असल्यामुळं मलाच वेळ भेटत नाही आहे सगळ्या गोष्टी करायला, जे जे काही करतात आणि बरेच जण व्हिडिओ बघतायत, त्याच्यामुळे हा सगळ्यांसाठी व्हिडिओ मी तयार करते. त्याच्यानंतर एक दिवस आम्ही आपल्याकडे जे असतात लग्नाच्या काही गोष्टीची तयारी असते, सुरुवातीला सांडगे पापड वगैरे करतात. अगोदर केलेले आहेत पण नवीन परत हे बनवायचे असतात, त्याची पूजा करायची असते. मग त्याच्यासाठी पण एक दिवस आम्ही काढला वेळ छानसा. गल्लीतल्या सगळ्या बायकांना बोलवलं, काय करायचं आहे काय नाही. प्राप्तीच्या काही मैत्रिणी होत्या करू लागायला, घरातले छोटे मोठे सगळ्या गोष्टी करत होते. बॉबीने ते फुलं आणून दिले, ताईनी छानशी रांगोळी ते काढायला सुरुवात केली. मी देखील थोडीशी रांगोळीत मदत करणं चालू होती माझी पण. इथे सगळ्या ताई मिळून आता वडे तोडत आहेत. आपल्याकडे वडा घालण्याची पद्धत असते. घरातच छानसं छोटंसं डेकोरेशन करून आम्ही तो ताटात वडा घेतला आणि सगळ्यांचं छानसं इथं फोटोशूट झालं. ह्याच्यानंतर पण एक लगेच कार्यक्रम करायचा होता म्हणून ह्याची गडबड चालू होती. मस्तपैकी प्रत्येकाची छानशी एंट्री होती. ह्याचे आम्ही इन्स्टाला मस्तपैकी व्हिडिओ बनवून छानसे टाकलेत, गाणे लावलेत. प्राप्तीच्या मैत्रिणींनी खूप खूप मदत केली. त्या दोघी नसता तर म्हणजे मला एवढी मदत झाली नसती. आणि त्याच्यानंतर लगेच दुसरा आम्हाला प्रोग्राम करायचा होता, तो होता म्हणजे अक्षदा बनवायच्या. लग्न घर आहे आणि लग्नामध्ये अक्षदा टाकल्याशिवाय आपल्याकडे लग्न पूर्ण होत नाहीत, म्हणून त्या अक्षदा बनवायच्या होत्या आणि त्याची देखील छोटीशी पूजा करायची होती. त्याची लगबग चालू होती. प्रत्येकजण काय ना काहीतरी कामं करत होतं. समयाला पूजन करायचं होतं. छानशा इथे एक ताई कलरिंग करत होत्या, म्हणजे जे अक्षदामध्ये रंगीत तांदूळ बनवायचे त्याची तयारी चालू होती. काही जणी डेकोरेशन करत होत्या. प्रत्येक जणांनी कामं वाटून घेतले होते छानसे. आता प्राप्तीच्या हाताने पूजा तयार करून त्याच्यानंतर या अक्षदाचं पूजन करायचं होतं. ही सगळी अक्षदा मस्त छान कलरनी करण्यात आली. त्याच्यानंतर पांढऱ्या शुभ्र तांदळांनी त्याच्यावरती शुभ लाभ, ओम श्री स्वस्तिक असे आपले शुभ जे चिन्ह आहेत तीही त्याच्यावरती काढल्या गेली. त्याच्यानंतर 2-3 ताईंनी त्याच्यामध्ये अजय आणि प्राप्ती यांची देखील नावं लिहिली. हे खूप सुंदर त्या दिवशीचा प्रोग्राम होता आमचा मस्तपैकी. सगळ्याजणी छान त्याच्यामध्ये सहभागी होत्या. आता ही अक्षदा झाल्यानंतर भरायचा एक दिवस आमचा प्रोग्राम राहील. खूप कामं आमच्याकडे मागे बाकी आहेत आणि ती कधी करायची, कधी संध्याकाळ होते, कधी सकाळ होते, आता सध्या आम्हाला कळत देखील नाही, कारण लग्नघर म्हटलं की अनेक कामं मागे असतात. त्याच्यानंतर ही अक्षदा एकत्र केलेली आम्ही देवाच्या ह्याच्यावरती टाकली, एका टोपल्यात ठेवली सगळ्यांनी मिक्स करून. त्यात प्राप्ती आणि प्राप्तीच्या मैत्रिणीने सहभाग घेतला छानसा. त्याच्यानंतर गोड एक उखाण्याचा कार्यक्रम देखील झाला मस्तपैकी. थोड्या नाश्त्याचा पण व्यवस्था केली होती, ती नाश्ता पण केला. ते खात खात सगळ्यांनी मस्तपैकी आजचा दिवस खूप छानसा एन्जॉय केला. आणि हा कार्यक्रम देखील आमचा इथे संपला. आता आणखीन जे काही कार्यक्रम असेल ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. धन्यवाद. असेच नवीन व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.